धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपुदे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुनाथ सरोवरावर शुद्धतेचे साकडे.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज
ओ निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
ओ मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तरी नाही धीरज सोडणार.
परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. हो संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
घोड नाही पाणीच पिणार.
अरे घोड नाही पाणीच पिणार, चाकर शिवबाच होणार. हा.
बाजीराव तो वीरच मोठा, बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा.
बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा.
बाजीराव तो वीरच मोठा, कणस खाऊन लढला पठ्ठा.
घोड तो दौडीत सोडणार.
हो घोड तो दौडीत सोडणार, चाकर शिवबाच होणार. हे!
हो जगदंबेच्या कृपा प्रसादे, जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे.
ओ जगदंबेच्या कृपा प्रसादे, शिवरायांच्या आशीर्वादे. मोर मोर आम्हीच जाणार.
ओ मोर मोर आम्हीच लढणार,
चाकर शिवबाच होणार.
एक महत्त्वाची माहिती देऊ इच्छितो. नवीन लग्न होणाऱ्या किंवा लग्न झालेल्या नवरा बायकोने आयुष्यात एकदा तरी करायलाच पाहिजे असा कोर्स म्हणजे शुभमंगल पूर्वी सावधान. हा कोर्स प्रत्येकाने करायलाच पाहिजे. पंधराशे रुपयाचा हा कोर्स फक्त तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे. आणि संकेतस्थळावर गेल्यावर आपण F U S H M एक दोन नऊ हा कुपन कोड वापरला तर आपल्याला दहा टक्के डिस्काउंट मिळेल. त्याचसोबत आदर्श वाचन कसे करावे यासाठी फक्त नव्याण्णव रुपयामध्ये कोर्स आहे, तिथेही आपण हाच कोड टाकल्यास आपल्याला दहा टक्के सूट मिळेल.
आपल्याला गुगलवर जाऊन वेबसाईटचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर वर थोडं स्क्रोल केल्याच्यानंतर हे आपल्याला दोन्ही कोर्स दिसतील. या कोर्सवर गेल्याच्यानंतर एनरोल करताना आपली डिटेल भरताना हा कोड आपण भरायचा, त्यानंतर आपल्याला सूट मिळेल. या कोर्सची लिंक आणि कोर्सबद्दल डिटेल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, आपण ते पाहू शकता.